मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या शिवाजीनगर येथील L D Patil अकॅडमीच्या English medium school and Penguin Kinder गार्डनमध्ये सातवं वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून संगमनेरच्या नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या.
खरं तर गोकुळ फाउंडेशन हे आपलं फाउंडेशन आहे आणि त्याची ही L D Patil Academy English Medium School आहे. आपल्या लताताईंचं नाव <clears throat> याला या स्कूलला दिलेलं आहे. स्कूल बघितल्यानंतर इतकी सुंदर हिरव्या गार याच्यामध्ये सुंदर अशा गार्डनमध्ये आणि डोंगराच्या अतिशय जवळ असणारी ही एक सुंदर अशी स्कूल आहे. मला पालकांना सांगावंसं वाटतं की पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जर आपण आपल्या मुलांना शाळेमध्ये टाकलं तर इतक्या स्कूल उंच उंच शाळा असतात आणि दहाव्या मजल्यावर, बाराव्या मजल्यावर, आणि मुलांना जर विचारलं की नारळाचं झाड कोणतं तर भिंतीवर पेंटिंग करून मॅडमला दाखवावं लागतं नारळ कोणतं. आता इकडे इकडे तिकडे बघितलं की आपल्याला सगळे नारळच दिसतात. म्हणजे आपली मुलं ही निसर्गात शिक्षण घेत आहे. खूप सुंदर असा निसर्ग आपल्या या संपूर्ण प्रभागामध्ये आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पाटील परिवार, मान्य श्री दिनकरअण्णा पाटील, सौभाग्यवती लता पाटील आणि त्यांचा संपूर्ण परिवार, हे सर्वजण अमोल पाटील, कैलास पाटील, सर्वजण या संपूर्ण शहरामध्ये खूप चांगल्या प्रकारचं एक समाजसेवा करत असतात. आणि या समाजसेवेच्या माध्यमातनं ज्योतिताईच्या मनामध्ये आलं की आपण ह्या भागातील सर्व विद्यार्थ्यांसाठी सर्वसामान्यांना परवडेल अशा प्रकारची इंग्रजी माध्यमातली शाळा काढावी आणि म्हणून त्यांच्याच या प्रभागामध्ये, त्यांच्याच ह्या शेतामध्ये त्यांनी ही सुंदर अशी स्कूल या ठिकाणी उभी केलेली आहे.
कुछ समय पूर्व ही धरती माता गौ का रूप धारण करके पिता श्री ब्रह्मदेव के पास आई है और अपना दुखड़ा रोकर सुना रही है. इस समय ब्रह्मदेव गौ माता को लेकर शिवलोक गए हैं.
वहाँ किस लिए?
भगवान महादेव से प्रार्थना करने की वे धरती पर होने वाले अत्याचारों से मुक्ति दिलाए.
ठीक ही किया उन्होंने. भगवान आशुतोष शिव तो संहार के देवता हैं, वे असुरों का विनाश अवश्य करेंगे.
सौ लता काकू पाटील व सौ ज्योती कटाळे यांच्या हस्ते सौ दुर्गाताई तांबे यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, सौभाग्यवती लता काकू पाटील, अमोल पाटील, कैलास पाटील, यश कटाळे, रवींद्र धिवरे उपस्थित होते.
यशोदा की कोख से जन्म लिया था।
देवी, मुझे क्षमा करना, प्रभु की ऐसी इच्छा है।
वसुदेव योगमाया को लेकर फिर बंदीगृह में लौट जाते हैं।
महाराज, देवकी के आठवें संतान ने जन्म।
इतना सुनकर ही कंस बंदीगृह में आता है और कन्या को हाथों में उठा लेता है।
भाई, ये स्त्री जाति की है। तुमने देववश अग्नि के सम्मान मेरे कितने ही पुत्रों की निर्दयता के साथ वध कर दिया है। इस कन्या से तुम्हें कोई भय नहीं होना चाहिए। भविष्यवाणी में तो कहा गया था कि मेरा आठवीं पुत्र तुम्हारा वध करेगा, पर अब तो मेरा कोई पुत्र जीवित नहीं रहा। इस कन्या को मुझे दे दो, मुझ पर दया करो।
उपस्थितांचे स्वागत L D Patil Academy English Medium School and Penguin Kinder गार्डनच्या chairman Jyoti Patil Katale यांनी केले.
Pleasure that I stand before you today as your chairman and principal to celebrate our school's seventh annual day. It is not just a day, but a celebration of yesterday's achievement. I am delighted to welcome you all to this special occasions of Radha Krishna theme. आप सभी का इस कृष्णमय नगरी में मैं L D P की ओर से तहे दिल से स्वागत करती हूँ. Welcome Atya. I believe but a space where students grow and evolve a individual as individuals. It is a place where their inner potential is nurtured and where they learn the values of respect, integrity and responsibility. In the coming years, we will emphasize more. I have seen that we have taken school to the next level, two floors. This will ease teachers and students as well. Soon, school will be running in a single shift, and this is also a big achievement and progress of the school. As I look forward to the next academic year, I am filled with the hope and aspiration. I am confident that our students will continue to strive for excellence and make the most of the opportunities presented to them and make us proud with their accomplishments. In conclusion, I would like to extend my sincere thanks to all my dear parents who have supported us in our journey, and of course my teachers, the pillars of the school. Thank you, and once again, I welcome all to our theme of Radha Krishna. Let us reveal the spirit of achievements and look forward to an exciting future filled with endless possibilities. Radhe Radhe. Thank you.
या निमित्ताने महाराष्ट्रीयन संस्कृतीतील जुन्या तांब्यांच्या भांड्यांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले, तर विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून या कार्यक्रमामध्ये, या वार्षिक महोत्सवामध्ये रंगत आणली.
Of you for being a significant part of this glorious journey. Under the able leadership of Missus Jyoti Patil Katale ma'am, the
तर आपल्या मुलांनी चांगल्या सुद्धा मोबाईल मागतात, इतकी छोटी आणि चालवतात पण खूप चांगल्या प्रकारचे. तर अशा प्रकारे मोबाईलच्या क्रांतीमध्ये अगदी लहान बाळ ज्याला जेवू घालताना आई मोबाईलवर गाणे लावती, आई आता तोंडाने गाणे म्हणत नाही, मोबाईलवरच लावती नाही. आणि मोठ्या घरामध्ये लायब्ररी असतात असं मी तुम्हाला सांगत नाही, अगदी छोट्या छोट्या घरांमध्ये सुनकी वाचायला पुस्तकं नसतात. आणि म्हणून आपण आपल्या घराचा एखादा छोटासा कोपरा घ्या, तिथं छोटीशी चटई टाका किंवा छोटीशी सतरंजी टाका आणि तिथं लायब्ररी ग्रंथालय असं लिहा. पुस्तकं फार महागाची आणू नका, दहा रुपयाची वीस रुपयाची इंग्रजी छोटी छोटी पुस्तकं जी छत्रपती शिवाजी महाराज असो, त्याप्रमाणे छत्रपती शाहू महाराज असो किंवा महाराजा सयाजीराव गायकवाड असो, अहिल्याबाई होल्कर आपल्या खूप मोठ्या अशा राजमाता जिजाऊ आहे, त्या ठिकाणी माता रमाई आहे. नाही तर बऱ्याच जणांना सवय पुस्तकं आणायची आणि कुलूप लावून ठेवून द्यायची, फक्त बघायची, त्याला कोणी हात लावायचं नाही कारण ती फाटतील. असं करू नका, फाटू द्या, मुलांना फाडू द्या, सगळं करू द्या, परंतु आपल्या घरामध्ये एक उत्तम प्रकारची छोटीशी लायब्ररी असावी.
सौ ज्योती कटाळे व सर्व टीचर्सच्या सुबक आयोजनाचे सौ दुर्गाताई तांबे यांनी भरभरून कौतुक केले. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हे सातवे वार्षिक स्नेह संमेलन संपन्न झाले. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, सातपूर, नाशिक. धन्यवाद.